मधमाशीचं खरबुजामध्ये परागीभवनाचं काम कसं चालू आहे तुम्ही बघत आहात. फुलामधील मकरंद गोळा करण्याचं आणि परागीभवनाचं काम ही मधमाशी करत असते. मनुष्याच्या जीवनामध्ये मधमाशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या फुलामध्ये आपण बघत आहात मधमाशी मकरंद गोळा करण्यात किती मग्न झालेली आहे. खरबूज पिकाचा आपला हा सुंदर असा प्लॉट आलेला आहे आणि सेंद्रिय शेतीमध्ये मधमाशीचं काम हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मधमाशी अशाच प्लॉटमध्ये येते जिथे रासायनिक खतांची किंवा रासायनिक औषधांची फवारणी कमीत कमी झालेली असते. तुम्हाला प्लॉट दाखवतो. अतिशय सुंदर असा प्लॉट आपला विषमुक्त, जे आपण ज्याला म्हणतो रेसिड्यू फ्री किंवा सेंद्रिय, अशा पद्धतीने आपला प्लॉट आलेला आहे. आणि मधमाशीचा वावर आपल्या प्लॉटमध्ये भरपूर आहे. भरपूर म्हणजे एवढं सेटिंग झालेलं आहे की मधमाशी असल्याशिवाय फळाचं सेटिंग होत नाही. कारण नर आणि मादीचं मिलन जर करायचं असेल तर त्याला मधमाशी ही खूप महत्त्वाची घटक मानली जाते. कारण नर फुलातून उठून ते मादी फुलामध्ये ज्यावेळेस बसते त्यावेळेस तिच्या पायाला तिचे परागीकण हे चिकटतात आणि मादी फुलामध्ये जाऊन ज्यावेळेस तिथे ते आदळतात किंवा पडतात त्यावेळेस नर आणि मादीचं मिलन होतं आणि तिथं मादी या कळीचं फळामध्ये रूपांतर होतं, म्हणजे सेटिंग होतं. थोर शास्त्रज्ञ अल्बर्स अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगितलं आहे की ज्यावेळेस पृथ्वी तरा तलावरील म्हणजे पृथ्वीवरील मधमाशी नष्ट होईल त्यावेळेस काही वर्षातच म्हणजे काही चार ते पाच वर्षातच मानवजातसुद्धा संपूर्ण नष्ट होईल. म्हणजे इतकं अनन्यसाधारण महत्त्व असं या मधमाशीचं आहे. आपण बघतोय, कारण मधमाशीच्या जवळ कॅमेरा नेला की मधमाशी उठून जाते लगेच. खूप असं मधमाशीचा वावर आपल्या प्लॉटमध्ये आहे आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे प्लॉट आलेला आहे. आता जवळपास या आकाराची फळं झालेली आहेत आणि हे ही किमिया ज्यावेळेस मधमाशीचा वावरच होतो प्लॉटमध्ये त्याच वेळेस ही किमिया आपल्याला साध्य होते. धन्यवाद.